नमस्कार आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल माजी आमदार राहुल बोटे यांनी सोनारी येथे अजितदादा यांना श्रद्धांजली वाहून भैरवनाथ मंदिर येथे नारळ फोडून प्रचाराला केली सुरुवात सोनारी गावामध्ये डोंजा जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब खरसडे पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिस्किन पलीकडच्या पंचायत समितीचे उमेदवार पंकज नाना पाटील आपण सर्वजण उन्हामध्ये या ठिकाणी बऱ्याच वेळापासून उभा आहे त्यामुळं माफी मागून सर्व व्यासपीठ पक्षाचे गावातले सोनारीला आलेले तालुक्यातील सर्व नागरिक अठ्ठावीस तारखेला दुर्दैवी घटना घडली सकाळी दादांच्या अपघाताची बातमी आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळाली ही बातमी कुणीतरी खोडसाळपणाने टाकली असेल अशी आपल्या सर्वांशी समजूत होती परंतु दुर्दैवानं ती बातमी खरी निघाली माझ्यावर तुमच्यावर नाही तर पूर्ण महाराष्ट्रावर आणि दादांच्या कुटुंबावर खूप मोठा आघात त्या ठिकाणी झाला आणि कधी न भरून निघणारा नुकसान आपलं या ठिकाणी झालेलं आहे त्याची श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला माझ्यावर माझे वडील मोठे वारल्यानंतर दोन तीन महिन्यातच मी त्यांना छोट्या मोठ्या कामाला भेटलो तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांचं आशीर्वाद मार्गदर्शन मला लाभलं मला लाभलं मतदारसंघाला जास्तीचं लक्ष त्यांच आपल्या मतदारसंघामध्ये होत प्रशासनावर त्यांचा दबाव होता सत्तेत असलं तर कोणत्याही नेत्यांचा अधिकारी ऐकतात विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा दादांचा दबदबा होता आपल्याला कुठली एखादी अडचण आली आपण तर काही कुठलं दोन नंबर नाही कुठलं मोठं विषय नाही परंतु समाजाच लोकांचं मतदारसंघातलं एखादी अडचण आली एखादा फोन केला हिथून आपण तर यंत्रणा दादा फिरवत होते तुमच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये त्या ठिकाणी लोक आपली अडकलेली होती दादांच्या एका फोनवर हेलिकॉप्टर आपल्या मतदारसंघामध्ये आणलं ही दादांची ताकद होती आपल्या माग आधार होता आशीर्वाद होता ही दुर्दैव घटना घडल्यानंतर आता आपण कुणाला बोलायचं कुणाकडं आपला प्रश्न न्यायचा हा सगळ्यांनाच आपल्याला पडलेला प्रश्न आहे परंतु दुसरीकडं दुर्दैव घटना घडली असली तरी दादांनी जो पक्ष मोठा केलाय त्या ठिकाणी त्याचे पक्षाचे कार्यकर्ते इलेक्शन मध्ये उभा आहेत एरवी इलेक्शन नसतं तर महिनाभर आपला हा कार्यकर्ता घराच्या बाहेर निघाला नसता दुःखामुळे परंतु आज एकीकडे इलेक्शन एकीकडं दुर्दैवी घटना आपण कुठलाही बँड कुठलाही त्या ठिकाणी ढोलीबाजा नाही कुठलाही त्या ठिकाणी फटाके नाहीत त्या ठिकाणी कुठलाही प्रकारचा गाजा वाजा न करता साध्या पद्धतीनं प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे शेवटी दादा असते आणि त्यांच्या वेळेस त्यांचे कार्यकर्ते इलेक्शनला उभे आले असते तर दादा सुद्धा प्रचारामध्ये एखादी घटना विसरून कामाला लागले असते आणि आज तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे सर्व कार्यकर्त्यांची सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या गावामध्ये शंभर टक्के आपले एका जागेवर आहेत त्याच्या मनामध्ये आपल्याला शंका नाही परंतु आपण ही ताकद येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये टिकवणं जोपासणं आणि त्याच रूपांतर मतदानामध्ये करणं हीच खरी दादांना श्रद्धांजली आहे हे मी आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी सांगतो <coughs> दादांनी महाराष्ट्रामध्ये काम केलं परंतु आपल्या मतदारसंघामध्ये इतरांपेक्षा जास्तीचा वाटा त्यांचा आहे सीना कोळेगावचं धरण माझे वडील कैलासवासी महारोद्र मोठे बाप्पा यांच्या काळामध्ये सुरुवात झाली आपण मला आमदार केला आशीर्वाद दिला त्यावेळेस या धरणाच पाणी आपण या आपन या ठिकाणी धरणामध्ये थांबवलं हे सर्व दादांच्या माध्यमातून काम झाली दोनशे सोनारीच्या जवळ उभा केलं त्याच्या उद्घाटनाला दादासाहेबजी सांगितलं आणि हे एमईसीबीची काम आपण ह्या ठिकाणी मार्गी लावली आज सोनारी असल आसपासच्या गावातल्या लोकांना असल लाईटीची सगळ्यात मुख्य अडचण येते दहा पंधरा तेहतीस केवी आपण केलेले परंतु आणखीन आपल्या ह्या भागामध्ये एक तेहतीस केवी झाल्याशिवाय हा आपला लाईटीचा प्रश्न सुटणार नाही आणि शंभर टक्के हे काम आपण या ठिकाणी मार्गी लावू हे तुम्हाला मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो आपलं सोनारी हे ग्रामदैवत आहे महाराष्ट्रातून लोक येतात आज सुद्धा रविवारी बघा जत्रेच यात्रेच स्वरूप आहे आणि ह्या गावाचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपलं तीर्थक्षेत्रामध्ये आपलं गाव हे ब वर्गामध्ये आलं पाहिजे त्याच्यासाठी आपण आमदार असताना प्रयत्न केला ब वर्गाचं महत्व एवढं आहे की एकदा ब वर्गामध्ये तुमचं नाव आलं की प्रत्येक वर्षी शासन तुम्हाला या ठिकाणी पैसे देते आपल्यावर कुणाला टीका करायची नाही काय नाही परंतु जे आपण केले त्याची कागदपत्र पुरवय हो आपल्याकडे आणि ह्या बरोबर वर्गाचा निधी आणि तीर्थक्षेत्राच्या निधीसाठी येणाऱ्या काळामध्ये आपले जिल्हा परिषद निधी असतो डीपीसी मधून सुद्धा असतो शासनाचा असतो ह्या गावाला आपण मदत करण्याची भूमिका करणार आहोत डोंगाव देखील आपल्याकडे आहे प्राथमिक आरोग्य केंद्र मागच्या आपल्या काळामध्ये या ठिकाणी झालेलं आहे जास विकासावर बी बोलत नाही विरोधकावर बी बोलत नाही आपलंच काम एवढं आहे की ते सांगत बसलं तर आपल्याला वेळ पुरणार नाही आज दुःखद प्रसंग आहे प्रसंग वेगळा आहे लांबलचक बोलणं गरजेचं नाही जिल्हा परिषद मेंबर आपले होतकुरू आहेत भाऊसाहेब खरसडे त्यांना जिल्हा परिषदच्या कामाचा अनुभव आहे निधी कसा आणायचा त्यांना माहिती आहे बापूंनाच देखील पंचायत समिती ह्याचा अनुभव आहे पंकज पाटील यांना एमिसीबीचा एवढा दांडगा अनुभव आहे की कोणतंही काम पलीकडच्या गटामध्ये काम करणारी माणसं आहेत आणि ह्यांना भेटण्यासाठी तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही असे तरुण आणि लोकांच्या कामाला येणारे नेते आहेत आणि ह्या सर्वांच्या माग दादासाहेबांचा आपल्याला आशीर्वाद आहे नेतके तात्या बरोबर आहेत आपल्या अशोक बाबा आपल्या बरोबर आहेत अनेक ज्येष्ठ मंडळी आपल्या बरोबर आहे आपली टीम आहे तिथंच आहे आणि आपली टीम एका जागेवर असल्यावर आजच्या या राजकीय परिस्थितीमध्ये काय चित्र निकालामध्ये येणार आहे निवडणुकीमध्ये हे वेगळं आपल्याला या ठिकाणी सांगायची गरज नाही फक्त चिकाटीनं आपण आपलं या ठिकाणी काम करावं येणाऱ्या सात तारखेला घड्याळ हो बटन दाबून आपण मतदान करावी विनंती करतो आणि तात्याने सांगितलं ला की लाईटीचा प्रश्न ह्या गावचा अतिशय गंभीर झालेला आहे परिसराचा त्याच देखील शंभर टक्के तात्या आपण हे लाईटीचा प्रश्न सोडू परंतु हे टेम्पररी झालं आपल्याला कायमस्वरूपी नवीन तेतीस देऊन कायमस्वरूपी आपला हा प्रश्न या ठिकाणी सोडू एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका